समर्थ श्री गुरुदेव दत्त. Swami lila channel वर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कासव घरामध्ये ठेवणार आहोत, तर सर्वोत्तम दिवस कोणता तो आज आपण पाहणार आहोत. कासव ठेवणे हे सर्वोत्तम दिवस म्हणजे आपल्याला बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे आपण शुभ दिवस मानले जाते. मूर्ती घरात ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार वेळ निवडा आणि त्यावर कासवाच्या मूर्तीवर तुम्ही पिवळी किंवा केशरी फुले वाहून त्याचे पूजन करून घरामध्ये ठेवले जाते. माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारा नक्की कळवा. चला तर आपण भेटू अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.